देगलूर येथे नगरपालिकेच्या जे आज उद्या इलेक्शन आहे, सर्व मतदारांना विनंती करतो की आपण धनुष्यबाणाने धनुष्यबाण बटन दाबून जास्तीत जास्त नगराध्यक्ष, इतर सर्व नगरपालिकेचे उमेदवार, सदस्य यांना जास्तीत जास्त मतदान करून आपण भरघोस मताने विजयी करावे ही सगळ्यांना विनंती केलेली आहे. आज सगळीकडे निवडणुकीची धूमधाम चालू आहे. आज लास्ट दिवस आहे प्रचाराचा. त्यानिमित्ताने आम्ही देगलूर येथे मी, आमचे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे तसेच आमदार अनंतराव बोंढारकर यांनी सुद्धा या रॅलीला उपस्थित झाली. तसेच नगरपालिकेचे उमेदवार आमच्या जयश्री बाळू काबदे आमच्या ताईसुद्धा या नगरपालिकेच्या उमेदवार आहेत नगराध्यक्षाच्या. तसेच इतर सर्व या नगरपालिकेचे सर्व सदस्य उमेदवार आज रॅलीला उपस्थित झाली. भव्य दिव्य शहरातून मोठी भव्य असं वातावरण तयार केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्याच्याला 2 तारखेला आपल्याला मतदान आहे. मला सगळ्यांना विनंती करायची की मतदारांना की जास्तीत जास्त शिवसेनेला मतदान विनंती करतो की धनुष्यबाणाला टाकण्यात यावे. हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आपला देगलूर येथे नगरपालिकेला येणाऱ्या काळामध्ये चांगला विकास करतील. या निमित्ताने सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी शिवसेना पक्षाला. येणाऱ्या काळामध्ये आपला या देगलूर नगरपालिकेवर 100% भगवा भगवा फडकेल. या निमित्ताने सांगतो, आमच्या ताई या नगरपालिकेच्या उमेदवार जयश्री बाळू काबदे हे 100% निवडून येतील. इतर 11 सदस्य आहेत ते सुद्धा या नगरपालिकेवर 100% निवडून येतील या निमित्ताने सांगतो आणि सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त शिवसेनेला मतदान झालं पाहिजे आणि या नगरपालिकेवर भगवा फडकला पाहिजे.